गुड मॉर्निंग सगळ्यांना, ओम नमः शिवाय. आज मंडे. आज तुमच्या सगळ्यांना एक गोष्ट शेअर करू इच्छिते मी. तर माझं असं म्हणणं होतं की पंगत चुकली तरी चालेल, पण माणसाची संगत चुकता कामा नये. अशी अगोदरची मोठी माणसं म्हणायची बघा, थोरी मोठी माणसं म्हणायची. आणि ते उगाचच म्हणत नव्हते, कारण त्याचं कारणही मी सांगते तुम्हाला. काय झालं, काल बसल्या बसल्या निवांत यूट्यूब बघत होते. माझंच अकाउंट बघत होते मी, दुसऱ्यांचं अकाउंट नव्हते बघत. म्हणलं किती व्हिडिओ किती लाईक आले ते बघावं. तर माझ्या व्हिडिओ टोटल व्हिडिओ आहेत 18 आणि व्हिडिओ माझ्या शेअर झालेले आहेत 42. म्हणलं ठीक आहे, करत असतील शेअर. आता बघा, काही जण पॉझिटिव्हली शेअर करतात आणि काही जण नेगेटिव्हली शेअर करतात. आता एवढ्या व्हिडिओ माझ्या शेअर करण्यासाठी मी काय स्टार नाही आहे, तर माझ्याच सबस्क्रायबरमधलेच शेअर करत असतील किंवा जे बघतात ते त्यांच्यापैकी शेअर करत असतील. काही जण पॉझिटिव्हली शेअर करतात तर काही जण नेगेटिव्हली शेअर करतात. तर जे पॉझिटिव्ह लोकं आहेत माझ्या आयुष्यात ते स्वतः फोन करून सांगतात की खरंच खूप छान व्हिडिओ आलेला आहे, किंवा काही चुकलं तरी ॲज अ व्ह्युअर ते मला सांगतात की नाही का, असं तर आहेच ठीक, तुझं छान चाललेलं आहे, पण तू असंही करून बघ, तुला आणखी छान वाटेल. म्हणजे ते स्वतःहून फोन करून सांगतात, पण ते छान वाटतं त्यांनी सांगितल्यावरती. आता निगेटिव्ह जे लोकं असतात ते काय करतात, त्यांना फक्त दुसऱ्यांच्या आयुष्यात हसायला येतं, बाकी त्यांना काही येत नसतं. त्यांना स्वतःचं काहीच नसतात अस्तित्व, पण त्यांना फक्त आणि फक्त दुसऱ्यांवर हसायला येत असतं. आता नवीन नाटक चालू केले म्हणे. आता मी एवढं त्यांना म्हणे, नाटक का होईना मला ते जमते, मग तुम्ही नेमकं हसताय कोणाला? मला ते येते म्हणून का तुम्हाला तेही जमत नाही आहे म्हणून? आता सोशल मीडियावर जेव्हा आपण एखादं अकाउंट पब्लिक करतो तर तेव्हा आपण मानसिकता ठेवायचीच की एक लोकं तर बोलणारच, एक तर पॉझिटिव्ह बोलणार किंवा निगेटिव्ह बोलणार, पण लोकं हे बोलणारच. आपण कोणाचंही तोंड बंद करू शकत नाही, कारण आपण स्वतः आपलं अकाउंट जे आहे ते पब्लिक केलेलं आहे, बरोबर की नाही? तर मग पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपण जसं सहन करू शकतो तसंच निगेटिव्ह रिस्पॉन्ससुद्धा आपल्याला सहन करता आला पाहिजे. असंच पण अशाच निगेटिव्ह लोकांना मोठ्या मोठ्या मोठ्यांना स्टार बनवले अशाच निगेटिव्ह लोकांनी. पण आपल्याला कसं वाटतं ना का हे लोक एवढे निगेटिव्ह का असतात असं आपल्याला नेहमी वाटत असतं. दुसऱ्यांवर लपून लपून असं का हसत असतात? तर आपण समजून जायचं की लोक ती त्यांच्यासारख्यांच्याच लोकांच्यात मोठे झालेले आहेत, म्हणून त्यांना सगळ्या गोष्टी निगेटिव्ह वाटतात किंवा नाही का त्यांना दुसऱ्यांवरती हसायला येतं, कारण त्यांचं सर्कलच ते ते असतं निगेटिव्ह लोकांचं. त्याच्यामुळं त्यांचे त्याच्यापुढे काही त्यांचे विचारच जात नाही. तर ते पुढं अशा लोकांचं काय करायचं? आपल्या आयुष्यात असतात, प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात, अशा लोकांचं काय करायचं? तर मी सगळ्यांना सांगेल की अशा लोकांना सरळ इग्नोर करायचं, इग्नोर करायचं आणि पुढं जायचं. पुढं जाऊन उंच उडी मारायची. उंच उडी मारायची म्हणजे मारायचीच उंच उडी आयुष्यामध्ये, आणि अशी उंच उडी मारायची की आयुष्यात काहीतरी बापच करून दाखवायचं आपण.
काहीतरी करायचं, पण करायचंच. आपलं जे मन करल ते करायचं. कारण काय आहे ना, कोणत्याच गोष्टीला असं परत रिग्रेट राहायला नको की हां, मला आयुष्यात हे करायचं होतं, पण आता चार लोक काय म्हणतील म्हणून मी हे केलं नाही. अशा कितीतरी गोष्टी प्रत्येकजण सोडत असतो. आजकालच्या गृहिणींना तर आपण बघतो की लोक काय म्हणतील म्हणून मी हे नाही करणार, लोक काय म्हणतील म्हणून ते काय करणार. ते चार लोक सोडून द्या. ते चार लोक जर तुम्ही आयुष्यातून सोडले ना, तर तुम्ही खूप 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 पुढे जासाल. कारण आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळणार आहे. काय चार लोक तर दर आयुष्यात आपल्या येणारच आहे प्रत्येक. त्याच्यामुळे या चार लोकांना द्यायचं सोडून आणि आपल्याला आपल्या मनाचं जे वाटतंय ना तेच करायचं. उगाच आपण का गप्प बसायचं ना, ते चार लोक का म्हणतील काय म्हणतील म्हणून. कारण मी खरं सांगू का, घरात शोभेची बाहुली बनून राहण्यापेक्षा ना स्वतःच्या अस्तित्वासाठी धडपड करणारी स्त्री केव्हाही बरी असते. आणि ही गोष्ट मी खरंच सांगते. अस्तित्व काहीतरी निर्माण करायचंच आहे आपल्याला कुठे ना कुठं. आता आयुष्य खूप मोठे आहे, असं नाही की आता याच्या आधी काय नाही केलं, आता इथून पुढं काय करणार आहे. वयाच्या 60व्या वर्षीसुद्धा अस्तित्व निर्माण करणाऱ्या स्त्रिया आहेत. स्त्रियाच काय म्हणते मी, माणसं वगैरे सगळे आहेत, कोणीही करू शकतं जर फक्त मनावर घेतलं पाहिजे. आता बघा, कोणाचंही मला या ठिकाणी मन दुखवायचा माझा उद्देश नव्हता. आता माझे विचार फक्त मी या ठिकाणी शेअर केलेले आहेत. एवढंच बोलेल की तुम्ही जर तुमच्या सज्जनांसोबत राहिलात तरच तुम्ही सज्जन व्हाल, चोरांसोबत राहिलात तर चोरच असाल. माणसाची तीच वृत्ती आहे. माणूस जसा सज्जनांसोबत राहून तो सज्जनच बनतो आणि चोरांसोबत राहिलेला माणूस हा चोरच बनतो. त्याच्यामुळे आपण ठरवायचं की आपल्याला कोणत्या लोकांच्यात राहायचं, आपल्याला कसा विचार करायचा. आपल्याला जर पॉझिटिव्ह लोकांच्यात राहिलो आपण तर आपण पॉझिटिव्ह, आपले पण विचार पॉझिटिव्ह होतील. आपण दुसऱ्यांबद्दल पण चांगला विचार करू. आणि जर आपण निगेटिव्ह विचार केले किंवा निगेटिव्ह लोकांच्या त्या सर्कलमध्ये राहिलो तर आपल्याला नेहमी निगेटिव्ह विचार येतील की हा ही असंच असणार, ही असंच करणार, ती तसंच करणार. का नाही का आपण दुसऱ्यांकडे बघावं, आपण काय करतोय आपण हे आधी बघितलं पाहिजे. तर काही नाही, अशा प्रकारे म्हणून म्हणलं तुम्हाला थोडंसं शेअर करावं. आज सकाळ सकाळीच नाश्त्याची सुरुवात मी चहा आणि चपातीने केलेली. तर चहा चपाती मला खूप आवडते आणि सगळ्यांनाच घरामध्ये आवडते, त्याच्यामुळे चहा चपाती केली आणि त्याच्यानंतर लगेच लंचची तयारी केली. मी एकाच टायमाचा व्हिडिओ दाखवू शकते, एकतर इव्हनिंगचं म्हणजे डिनर दाखवू शकते मी, नाहीतर लंचच दाखवू शकते. कारण मला दोन्ही वेळेस असं व्हिडिओ काढून पॉसिबल होत नाही, कारण माझ्या घरामध्ये लहान बारकं बाळ आहे, सगळ्यांनाच माहिती आहे जे माझे व्लॉग बघतात. तर ईशानमुळे मला एक कोणत्या तरी टायमाचं व्हिडिओ काढणं पॉसिबल होतं. तर मी आज आफ्टरनूनचा म्हणजे लंचचा व्हिडिओ काढत आहे. लंचमध्ये मी केली ती मस्त हरभऱ्याची पातळ भाजी, भिजवून ठेवलेले, उकळून घेतलेले, भातसुद्धा मी कुकरला लावलेला.
तर अशा प्रकारे हरभऱ्याची भाजी मी काय केलेली आहे, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, आलं लसूण टाकून बारीक करून घेतलेलं आहे. मी असं वरून शेंगदाण्याचं कूट टाकत नाही, पाणी टाकून मिक्सरला बारीक करते आणि त्याच्यानंतर भाजीला फोडणी दिलेली आहे. जशी देते मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मसाले घालून वाटलेले वाटण टाकून, उकळलेले हरभरे टाकून आणि पाणी टाकून भाजी बनवली. त्याच्यानंतर भाकरीची तयारी घेतली, नाश्त्याची तर व्हिडिओ. आणि छान असं ताक, हरभऱ्याची भाजी, भाकरी खाल्ली. आणि डिनरमध्ये आज मी केलेली अख्खा मसूरची भाजी, चपाती, काकडी, मुळा होता, त्याच्यासोबत सांडगे फ्राय केलेले आणि दुपारची थोडीशी हरभऱ्याची भाजी होती. अशा प्रकारे माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, नक्की शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.